नमस्कार, V T K yoga ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला ह्या सुंदर दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. सध्याच्या धक धकाधकीच्या जीवनामध्ये मानदुखीचे प्रॉब्लेम हे सर्वांना, बहुतेक सर्व लोकांना जे चाळीस पंचेचाळीसच्या आस पुढे असतात त्यांना सर्वांना हे प्रॉब्लेम जाणवतात. तर हे मानदुखी होऊच नये आणि झाली तर काय करायचं त्याच्याबद्दल एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला देतोय, ते तुम्ही शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी लगेचच अभ्यासाला सुरुवात करतो. अभ्यास नंबर एक, मान एका हाताने पकडायचे आणि दुसऱ्या हात दुसऱ्या साईडला ओढायचे. पाच काउंट होईपर्यंत थांबायचे, मान सरळ घ्यायची, हात खाली. दुसऱ्या साईडला तसंच करायचे, पाच काउंट होईपर्यंत थांबायचे आणि पुन्हा सरळ करायचे. मी सुरुवात करतो पहा. एक, दोन, तीन, चार, पाच. सोडून द्या, हात खाली घ्या. दुसऱ्या दुसरा हात घ्या, मान पकडा आणि ज्या हाताने मान पकडली त्या साईडला ओढायचं आहे. सहज ओढायचं आहे, ताण पडल इथपर्यंत घ्यायचं नाही. एक, दोन, तीन, चार, पाच, हात खाली, मान सरळ. हा झाला अभ्यास एक. आता लगेचच पुढचा अभ्यास घेतो. मान आहे, ही मान ही कशी पाठीमागं जाते ते पहा. मी त्यासाठी हाताचा आधार घेतो. एक, दोन, तीन, चार, पाच, हात खाली. एक दोन श्वास नॉर्मल करायचे, पुन्हा हाच अभ्यास करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, हात खाली. पुन्हा एकदा हाच अभ्यास करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. मानेकडे पाहायचे, मान कशी पाठीमाग जाते त्या. पुन्हा एक एकच वेळा दाखवतो, पहा मानेकड. एक, दोन, तीन, चार, पाच, हात खाली, मान सरळ. जर हाताचा जर आधार नाही घेतला तरी चालतो, ते पाहून घ्या. पाहून घ्या. आता दुसऱ्या साईडने मानेकडे लक्ष द्या. पाच काउंटपर्यंत थांबायचं आहे, मान सरळ. पुन्हा एकदा तोच प्रकार करायचा आहे, मान पाठीमागे खेचून घ्यायची.
हात सरळ, मान सरळ. पुन्हा एकदा एक दोन तीन चार पाच, मान सरळ. पुन्हा एकदा पाहून घ्या. एक दोन तीन चार पाच, मान सरळ. हाताचा आधार घेतला तरी चालतो, हाताचा आधार नाही घेतला तरी चालतो. पण हाताचा आधार घेतल्यानंतर आपल्याला जास्त फायदा होण्याचे जास्त चान्सेस असतात. तर मा कसा हाताचा आधार घ्यायचा ते पहा. एक बोट लावलं तरी चालतं, दोन्ही बोट लावले तरी चालतात, अख्खा हात लावला तरी चालतो. पाहून घ्या. पुन्हा एकदा पहा. विश्राम. तर हा अभ्यास तुम्ही दिवसातून दोन वेळा केला तरी चालतो. सकाळी ज्यावेळी आपण योगाचा अभ्यास करतो किंवा इतर व्यायाम करतो त्या योगाच्या अभ्यासात किंवा व्यायामामध्ये हा अभ्यासक्रम तुम्ही ॲड करा आणि हा तुम्ही रोज करा. ज्यांना मान दुखी आहे त्यांनी दिवसातून दोन करा, ज्यांना दोन वेळा करा आणि ज्यांना मान दुखी नाहीच त्यांनी दिवसातून एक वेळा केलं तरी चालते. लगेच मी पुढचा अभ्यास घेतो, अभ्यास नंबर तीन. तर असा एक बेल्ट मिळतो, योगाचा बेल्ट. आता माझ्याकडे योगाचा बेल्ट नाही आहे, पण एक मी साधं कापड घेतलेलं आहे आणि ते मी काय करतोय ते पाहून घ्या. डोक्याच्या पाठीमागं असं लावतोय आणि दोन्ही हाताने मान वर उचलण्याचा प्रयत्न करतोय. मानेमध्ये असणारी गॅप भरून निघते, मानेमध्ये असणाऱ्या आखडलेल्या शिरा ह्या सुरळीत चालतात किंवा रिकाम्या होतात. पाहून घ्या. इथं आता ह्या ठिकाणी सुद्धा पाच काउंट करायचे. एक दोन तीन चार पाच, सोडून द्यायचे. एक दोन श्वास नॉर्मल होऊ द्यायचे. पुन्हा हाच अभ्यास करायचा. एक दोन तीन चार पाच, हात खाली घ्यायचे, बेल्ट लूज करायचे, श्वासोश्वास नॉर्मल होऊ द्यायचे. पुन्हा एकदा हीच पहा, ही हीच क्रिया पहा. एक दोन तीन चार पाच, हात खाली. पुढच्या साईडने पाहून घ्या. मी फक्त तीन वेळा दाखवलं, तुम्ही अभ्यास करताना कमीत कमी पाच वेळा करा. सकाळी पाच वेळा, संध्याकाळी पाच वेळा. ज्यांना मानेचं दुखणं आहे त्यांनी सकाळ दुपार केले तरी चालतं. ज्यांना मानेचं दुखणं नाही त्यांनी फक्त एकच वेळा करा करायचं आहे. समोरून पाहून घ्या. एक हा एक बेल्ट घ्यायचा आणि त्या बेल्टनी डोक्याच्या ह्या साईडला बांधायचं बांधायचं किंवा अडकवायचं, मान पाठीमागं न्यायची आणि वर ताणायचं. पुन्हा एकदा पहा.
विश्राम. मान अशी वर उचललेले आणि हा बेल्ट मी पा डोक्याच्या पाठीमागं बांधलेला आहे आणि दोन्ही हाताने मी असा वर उचलायचा प्रयत्न करतो. खाली यायचं, श्वासोश्वास नॉर्मल. पुन्हा एकदा पाहून घ्या. विश्राम. मानेचा अभ्यास याच्या आधी मी दिलेला आहे, पण तो आता हा जो अभ्यास दाखवतोय तोही पाहून घ्या. मान डाव्या खांद्यावर टाकून द्यायचे, शक्यतो डोळे बंद ठेवायचे, मान सरळ करायची, मान उजव्या खांद्यावर टाकून द्यायचे, डोळे बंद करायचे, पुन्हा मान सरळ करायची, पुन्हा एकदा मान डाव्या साईडला टाकून द्यायची, मान सरळ करायची, मान उजव्या खांद्यावर टाकून द्या, शक्यतो डोळे बंद ठेवायचे, डाव्या खांद्यावर टाकून द्या, मान सरळ. हे तुम्ही पाच पाच वेळा करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ. दोन्ही हात दोन्ही हात दोन्ही खांदे असे वरच्या साईडला खिचून घ्या आणि मान पाठीमागच्या साईडला दाबून घ्या. पाहून घ्या, साईडने पहा, मान उचलायचे, पाठीमागं न्यायचे, दोन्ही खांदे असे वरच्या दिशेला घेऊन जायचे. पाहून घ्या. विश्राम. तर हा अभ्यास अतिशय छान आहे. ज्यांना ज्यांना मान दुखी आहे त्यांनी हा अभ्यास रोज करायचा आहे. आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.